आई आणि इथं बाबा. चला का आता मुलगा व्हावा का मुलगी, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काय पण
इथं कोमल मस्त दिसतंय कोमल. आणि इथं आले आले आपले कृष्ण कन्हैयाच म्हणजे आपले बाल गोपाळ. सो इथं एवढा खाण आहे बघा, एक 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 सर्व डिशेस आहेत ना. योगिता बाई दाखव, थांब थांब ना आता बघ, अरे थांब ना दाखव के लिवले, थांब जरा. 12/4/82 बायकांचा बघा काय चालले. हे बघ लहान झाले तिकडे बघ, हे बघा, हा या वहिनीचा पार्सल या. हा ओके. ओम साईराम. नमस्कार, कशा आहात तुम सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय कोमलची ओढ भरणी आहे. तुम्हाला गेल्यावर समजेल मी कुठं चाललो आणि काय कार्यक्रम आहे. फाटक लागलेला 40 मिनटं आणि आम्ही एवढा उशिरा झालो ना, 1 वाजून 11 मिनिटाला आता निघतोय इथून. बघूया देसाईला, मोठे देसाईला पोचायला किती टाईम लागतोय. आणि कोण कोण मंडळी आहे सर्व, अर्धी पब्लिक तर माझ्यासाठी थांबलेली, कारण की गाडी घेऊन जायची होती आणि गाडी त्या साईडला होती आणि सर्व वहिनी या साईडला आईसा उभी होते. तर आपण आता निघतोय इथून आणि आज जाणार अजून ठिकाणी जो तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल, तर निघूया. चला ओम चला आलोय आता आणि गाडी पार्किंगला लावली. गाडी पार्किंगला लावल्यानंतर आम्हाला तरी खूप फास्ट आलो आम्ही. 1:11ला निघालो, 1:45ला पोचलो. जाऊया, मंडळी सर्व थांबलेली आहे तिकडे, काय चाललंय बघूया. आलो आणि आले आले इथे कार्यक्रम तर चालू झालेला आहे. इथं कोमल मस्त दिसतंय, कोमल तयारी पण मस्त केली. आणि हे आताच टॅग चाललाय नाही का, आई बाबा काका मामा मावशी असे टॅग आहे तिथं. आणि इथं सर्व आमचे मंडळी आल्या आल्या ओढ भरणीच्या कार्यक्रमाला लागलेले आहेत. इथं निशा आहे, निशाचे आके दिले हे का द्यायचे असतात काय माहिती का तुला? फक्त द्यायचं काम. बरोबर आहे. या साईडला अरे म्हणजे हे पेढे का देतात ते माहिती आहे कसं त्याला विचारलं तो बोलते द्यायचं काम म्हणून सांगितलं.
चालले तसं चालले
चालले चालले. जाऊ द्या. इथं पूजा वहिनीने महाग सोये आणलेत खाली बकड आईचा. आई खोटं खोटं का 200ला अंतर तुझ्याला 600 येतं आता सांगता. आई मला बोलली का आगरी महोत्सवमध्ये 200ला भेटल्यावर मी 600ला आणतो, 400 खिशान टाकता ग. पूजा वहिनी डील केली तुझी मी आता घरा वाढना. इथं आजू की मम्मी, इधर दिशा की मम्मी, इधर दामिनी की मम्मी, इधर केतन. ओ नाही नाही दिसली नाही मला.
दामिनी की मम्मी कुठे?
केतन की मम्मी. हा तो केतन तुम्हाला दाखवला मी, भंडाऱ्यात मुलगा, यांचाच मुलगा का तो. रेझ्युम मध्ये लिहिला रंग गोरा.
रिझ्यूम झालं की काम नाही लागायचा.
हा ना, रेझ्युम बायोडेटा, मग बायोडेटाला पण रेझ्युमच म्हणतात.
या आपला बायोडेटा बोल असा का? चालेल
काय बोलता सांग?
मग, माहित नाही मग.
कसा सर? चला, इथं काय काय भरतात ओढ भरणीच्या कार्यक्रमात तुम्हाला तर माहीतच असेल का ओढ भरणीमध्ये सर्व आपली प्रथा ती करावी लागते.
काही बायोडेटा मध्ये लिहिले कामासाठी बायको पाहिजे.
कामासाठी बायको पाहिजे. थांब, आल्यानंतर थोडा पिडू जरा वहिनीला. आणि इथं काय काय मी तुम्हाला ना स्टेजवर चढून दाखवतो जरा. थांबा, पहिला इथं आहे पालना आणि सर्व घरातली भांडी आहेत जे आपल्याला डेली म्हणजे रुटीनमध्ये यूज होतात, ते सर्व इथं भांडी आहेत. इथं बघा बनवून ठेवले चप्पल, इथं कागदाची बनवलेली आहे. आणि वरती काय काय ठेवलेलं ते पण आता थांबा बघूया आपण. आणि इथं आले आले आपले कृष्ण कन्हैयास म्हणजे आपले बाल गोपाळ यांचं दर्शन झालेलं आहे. आणि आत्ताच्या जनरेशनला तर श्रीकृष्ण खूप प्रेमळ असतात, म्हणून मोस्टली लोक श्रीकृष्णालाच प्रेम करतात. आणि त्यांना असं वाटतं त्यांच्या आईवडिलांनी की आपला मुलगा जो व्हावा आपला तो कृष्ण कन्हैयासारखाच व्हावा. सो असे बरेचसे फ्रेमिंग असतात, फोटोज बघायला बघायला भेटतात आपल्याला. आणि ओढ भरणी आहे, आणि ओढ भरणी तर तुम्हाला माहिती आहे, ओढ भरणीला सर्व खाण्यासारख्या गोष्टी असतात. सो इथं एवढा खाणं आहे बघा, एक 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 सर्व डिशेस आहेत ना ते प्रॉपर सेट करून ठेवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे बघा केवढा सर्व एकशे एक आहे. एवढे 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 डिशेस आहेत ना की त्यांची नावच विसरेल माणूस. मिठाई हे बघा, ही माझी फेवरेट इथे चमचम, रसमलाई, सँडविच, चिंच, किसमी, त्याच्यानंतर तुम्हाला मिठाई बघायला भेटते. हे एक बघ गोळ्या, हे शाळेतल्या गोळ्या आपल्याला लहानपणीच्या, ऑरेंज, त्याच्यानंतर फेलेरो, गुलाबजामुन, चकल्या, लोण, बापरे बापरे एवढे एवढे डिशेस आहेत सर्व.
नाही शिवायचं. हा हा आपण आणि कवली फास्ट संपवली बघ. दोन खाले, तीन तीन खाले,
बघितलं आता अपूर्वा वहिनी खोटी बी नाही बोलू शकत. कळलं ना, दोन खाले तर खाले, त्याच्यात काय आपलेच पोरीचा मग कोणी खाऊ दे तीन खाऊच्या, आता त्याच्या पोऱ्याचा नंबर लागेल 2 वर्षां मग ना रे, त्याच्यात काय एवढा
तिन्ही तीन खाले. काही पोऱ्याला सांगले चालीने जायला सांगले काही बापाने सांगले चालीने जायला जा, दोघाही तिथं जा.
चाहो बापाची चांगले बघले ना, 2 रूमच आपल्या चालींच तिथं जा राहायला डायरेक्ट जायचं आणि सांगला मग बरोबर राहण्याशी मतलब आहे, बरोबर आहे, सही पकड.
स्वतः कमवायला खायचा ना राहायचा, परत बापाच्या जीवावर नाही राहायचा. बरोबर आहे, मी बरोबर होत्या.
मग तू का करतस, तू त्यांचं त्यांना सांगतस
मला माझी जीवा करायचं ना, पैसे जमा होते थांब.
अजून टाइम आहे काय?
मग
बंगली नाही ना ती सोनारपाड्यावाली?
नाही नाही, ती नाही बघली थांब.
नाही बघली ना, ठीक आहे. इथं योगिता बाई कला असतं कुदू कुदू. अरे खाजे नाही कॅमेरा मारत, आई शपथ असा.
डायरेक्ट फेकला,
अरे नाही ना कॅमेरा मारत,
मारले तरी बोलते मारले बोलते बघ.
नाही नाही असू दे.
मारीत नाही बोलला तो, कॅप्चर नाही करत नाही बोलला.
ए तुमचं झालं का, तुम्ही जाऊन आले स्टेजवरून?
आणि हे बघ डायरेक्ट श्रीदेवी ज्वेलर्स मधून 2 लाखाचा हार आणले.
श्रीदेवीचा नाही प्रमोशन आहे आता, कसा सुनाला करून ठेवा लागतं पहिलाच, नंतर आयते टायमावर करायला नको ना रे. बरं, नाही तर डायरेक्ट आपली कुठली बँक आहे ती रेल्वेची, EC का ECC bank मधून पैसे येतीलच, तसं काय टेन्शन नाही.
देना बँक.
नाही नाही ना, तुम्ही आम्हाला दाखवा का वहिनी कशी गल बघ ना, मी कॅमेरा मारून ठेवले म्हणून. आ <laughs> इथं आमचे वहिनी गजनी झाले थोडासा. दाखव एकदा वहिनी, दाखव ना योगिता बाई, दाखव ना, जाऊ ना योगिता बाई, दाखव ना, दाखव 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 एकदा दाखव योगिता बाई, दाखव दाखव. थांब ना आता बघ, अरे थांब ना, दाखव के लिवले, थांब जरा. 12/4/82 तेव्हा जन्म झालता का तुझा? मग अरे मग तू बर्थडे करायला दरवर्षी लक्षात ठेवायला का 12 एप्रिल? अरे 12 एप्रिल तुझा बी आहे, माझा बी 12 एप्रिल, सेम सेम. अरे हॅपी बर्थडे. अरे म्हणजे शालेंचा, अरे असं खोटा खोटा शालेन असतं ना, वेगळ्या तारीख टाकतात. हे मग तुम्ही बर्थडेला नाही बोलवलं आम्हाला एप्रिलमध्ये, 12 एप्रिलला? पण तुम्ही असं का टाकले तारीख सांग, का विसरशील म्हणून का? बघ लक्षात ठेव, बर्थडे कोण विसरतं स्वतः तू पण टाकून ठेव आता. स्वप्नील का बोललो, लिहून ठेवले ना, बरोबर.
मी लिहून ठेवले वहीन. हा
नाही नाही
अरे पण तुझा उलटा का लिहिले त्यांनी? थांब, परत ठेव, परत ठेव.
अरे वहिनी केले बघ श्रीदेवी ज्वेलर्स मधून बडी शॉप.
श्रीदेवी मधून बडीशा म्हणले
अरे बडीचं म्हणले ना, जेवणा होतं ना ते पळून नेतो ते.
मला दे.
अरे अशी कशी आपण दातील करा याला आयडिया खतरा.
बोला सोन्याची बडीशाप होत्या.
अरे सोन्याची बडी शॉप जाऊ बघूया. आल्या आल्या जेवायला बसल्यान काही आहे तुम्हाला? हा आले आले जेवायला बसल्या. अरे पण मला वाईट वाटलं माहिती आहे का, पूजा वहिनीच्या सासूसने असं बोलायला नव्हता पाहिजे होता माहिती आहे का. 200 रुपयाचं मग तू असं का करतो? घरात 600 सांगते ना, 200 रुपयाची मच्छी आणतेस, 400 रुपये कमिशन तुझं जास्त मार्केट, स्टॉक मार्केट भाव जास्त. कसं आहे डोंबिवली मोठे गावाची लोकांना मग त्यांना कसं मोठंच लागतं सर्व गोष्टी, नाही का? पुरणपोळी का? पुरणपोळी सोबत का? पहिला गोडगोदाम भाकरी तुला सांगतो मी. इथं सर्व आपली मंडळी जेवायला बसतात बघा या साईडला जेवायला. आणि मी जेवेन, मी आरामात जेवेन. अजून माझी बहीण जेवली नाही, तर त्यांना सोबतच जेवावं लागेल. एवढा लवकर जेवून जमणार नाही ना. आता जेवायला काय काय बघा इथं, पनीर टिक्का आणि चना डाळ मशरूम, लोणचं, गुलाबजामुन, पुरणपोळी, पापड आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पाणी. बरोबर ना वहिनी? राग नाही आला ना तुला? मी नाही टाकायचे ब्लॉग मध्ये फुटेज तू. बरं तुझं सासूच कुठं बोलायची तुला नाही बोलणार ना? तर तुम्ही झोंजी काय बोलताय, झुंजी नाही घेतली बघा काय चालले ये बघ, लहान झाले तिकडे बघ. त्या दिसला मला, दिसला तुमचा काय चालले त्या त्या बघता का? एवढा प्रेम, एवढा प्रेम, बाबा बाबा चांगला प्रेम असू द्याचे प्रेम. मग तू पहिला कशी बसली जेवायला?
हा मग ठीक आहे, ठीक आहे, असू द्या. चालेल. आत्या बा इकडं आई, आमच्या सर्व मंडळी आपली जेवली सर्व. आणि जेवल्याच्या नंतर मला असा प्रश्न पडला एक, ते प्रश्न मी मांडला त्यांच्या समोर, आमच्या वहिनी त्यांच्या समोर, की ही जे तुम्ही सर्व बघता इकडे बघा, हे सर्व एवढा हे एवढं सर्व सोलं म्हणजे आता काय करतात लोक, आपण सोलं नाही त्यांना बोलू शकत, पण सर्व काय गोष्टी आहेतच.
सोलं चालले आणि आवरलं. जे ते थांब दिसत नाही वरती वरती वरती. या दाखव ना कसं ठेवले, दाखवले का मला?
तुम्ही मगाशी दाखवला नाही दाखवला.
दाखव.
सो असा मी प्रश्न मांडला की जेव्हा आमच्या वहिनी संची लग्न झालेली तर त्या टायमाला व्हायच्या काय गोष्टी नाही ना, मला असं दाखवायचा, स्वप्नीला बी दाखवायचा असं असं.
मला प्रमोट करतो तो.
<laughs> तर इकडे मी या वहिनी सांना विचारला का तुम्ही यांच्या टायमाला व्हायच्या, तर वहिनीने सांगितलं तुझ्या टायमाला पण नाही झालं ना असा, म्हणजे या एवढा हे जेवढा काय बोलतात सो म्हणजे डेकोरेशन घरातल्या घरात असायचं की स्टेज वगैरे, आणि असं हे काय पालना असायचं का काय टेबल किंवा पाट्यावरती बसवायचे का?
सोलं पाळणा नाही, टेबल होता. नाही, आमच्या टायमिंगला टेबल होता.
तुमच्या टायमाला टेबल होता.
यांना खाली बसवले. हे बघ, यो यो त्या हे आपण हे ओढ भरणीचा ओटा यो.
हे बघा, हा या वहिनीचा पार्सल या. हा ओके. <laughs> हा इकडं ओट भरणीचा ओट. अरे हो हो, क्या नाम है रे तेरा? अरे तुझं नाव काय रे?
नाही ग ग रे नाही.
तुझं नाव काय ग? काय ना, ही सदमे ना, असू द्या. आणि इथं आमच्या ओलीमध्ये सर्वात मोठी म्हणजे आमची केतनची मम्मी. मग आपण त्यांना पण सुद्धा विचारला की तुमच्या टायमाला होता का इकडे सर्व अशी काय पद्धत, तर बोलले नाही, असं काहीच नव्हतं.
दे दे इकडे दे दे.
पण म्हणजे प्रथा व्हायची, पण एवढे सर्व डेकोरेशन्स वगैरे बलून वगैरे असं नाही व्हायचा. तर असं जसं डे बाय डे आपण पुढे चाललोय त्या हिशोबाने सर्व काही गोष्टी चेंजेस होत चाललेत. तर आता बघूया आपली पण लग्न होते त्या टायमाला काय होईल बघूया ना. स्वप्नील तू पण करशील का असाच चोचला करशील?
मा
तू तर वाटतं बलून बिलून भारीवाला अजून करशील वाटतं.
लाइटिंग बिटिंग लावा आपण फुल LED मध्ये.
हॉलमध्ये नाही करशील ना?
हॉलमध्येच करायचं, जास्त खर्च कशाला मंडपाला करायचा? आपण एवढा मोठा हॉल कशाला बनवले?
बरोबर, खाली खाली. ठीक आहे, असू द्या. आता थोडे वेळा तू जेवला का?
मा जेवलो कवाच.
ठीक आहे, चला स्वप्नील जेवलेला आहे, आपण राहिलो जेवायचं. चला जेवलो आणि मस्त दामिनी आणि आम्ही जेवलो आणि जेवल्यानंतर आलोय दीपाच्या घरी आलेलो आहे.
दीपाच्या घरी.
आणि दीपा कोण ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा इकडे निखिल आहे, हॅलो. आणि निखिल अक्षय दोघं भाऊ आहेत आपल्या, त्यांची बहीण दीपा आणि त्यांची मम्मी इथं आहे. चला हे सर्व त्यांची मंडळी आहे या साईडला. आणि मला माहीत नव्हता, म्हणजे फक्त मला माहीत होतं का देसाई गावात आहे. मला वाटलं ते आपले बैलांचं या ना, म्हणजे तिथं राहत होतं मला असं वाटलं. पण बरं आहे, कोमलच्या घराच्या मागेच राहतात. आणि ते बाबा आहे. बाबा कसं वाटलं तुम्हाला आणि हे व्हिडिओ बघितले साईबाबाचे?
बघता ना? नाही, मस्त बघत असतात. आले आले मला तेच सर्व सांगत होते की पालखीतले जेवढे पण व्हिडिओ आहे. आणि आता बघा, आता तर हे अजून थोडा 15 दिवसानंतर तुम्हाला हिमाचल प्रदेशचा बघायला भेटेल. त्याच्यानंतर कुंभमेळ्याला चाललोय मी, तिथून वैष्णोदेवीला चाललोय, त्याच्यानंतर आळंदी, पंढरपूर, मग त्याच्यानंतर 4 महिने 12 ज्योतिर्लिंगला चालत चाललोय, ते सर्व तुम्हाला बघायला भेटेल. तर ते सर्व एवढ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील जुलैपर्यंत. 4 महिने तर चालत चाललोय मी मेच्या नंतर, मे एप्रिल, आपला एप्रिलच्या एंडिंग, मे जून जुलै ऑगस्ट, म्हणजे गणपतीच्या पहिला येईन मी. रक्षाबंधन मला वाटतं तिकडेच होईल माझा, पण तोपर्यंत येईनच. 12 ज्योतिर्लिंग करणार आहो, म्हणजे जेवढ्या लवकर करता येईल. जसं पहिला ज्योतिर्लिंग सोमनाथपासून चालू करणार आणि ते सर्व बघायला भेटेल. आणि तुम्हाला हिमाचल प्रदेशचं पण बघायला भेटेल. आणि कुंभमेळा चालू झाले माहिती आहे ना तुम्हाला, आता महाकुंभमेळा 12 वर्षातून होतोय, तर तो सर्व पण आता बघायला भेटेल, तर ते पण बघा. आणि खूप साऱ्या जाणकाऱ्या असतात असे, मला मोस्टली ते माहितीवालेच ब्लॉग बनवायला आवडतात. ते रोजचे कधी कधी बनवत नाही मी जास्त, कोणाकोणाला दाखवणार आपण काय खातो काय पितो ते तेच दाखवायचा, पण मोस्टली माहितीचेच असतात. सो आता आपण ते पण बनवणार आहोत. त्याच्या अगोदर आपण आळंदी, पंढरपूर जे पण काही गोष्टी ते पण बघणार आहोत. आणि बाबांना भेटून खूप, त्यांच्या फॅमिलीला भेटून खूप बरा वाटला. आणि असंच बघत राहा, असं सपोर्ट असं झाला. Thank you, bye bye. इथे दामिनी माझी बहीण, पोराला नाही घेऊन आले. चला, सर्व झाला. आणि ज्या कार्यक्रमाची आपण वाट बघतोय, इथे माझ्या हातात तर मामा आहे, पण मामी कधी येईल काय माहिती. मी मामा होणार. त्याच्या पहिला आपण बघूया इथं ताई लोकांनी आणलेलं आहे का हातोडी आणले डोक्यावर मारायला कोणचे. थांबा थांबा जरा एक मिनिट आहे, फोडाचे पहिला ना हा काढून घ्या पहिले.
एक सेकंड हा.
फोटोग्राफरला पहिला मान्यता होईल, टेन्शन नको घेऊ. अरे नाही दिसत
आधी दिसत होता. पोपटी पोपटी ना ते मला पण दिसलेला, म्हणून मी हिला बोललो नाही.
भाऊजी इकडे बघा, कोमल इकडे बघ. चल तुम्हाला प्रश्न आहे, आता मुलगा व्हावा का मुलगी, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
होऊ दे काय पण चालेल, पक्का.
पक्का? म्हणजे असं असतं ना आई वडिलांचं का मला मुलगीच पाहिजे किंवा मुलगा पाहिजे, तर काही असं नाव बिव ठरवून ठेवले ना की मुलगा झाला तर यो नाव, मुलगी झाली तर यो नाव, अजून नाही ठरवलं ना.
नाही नाही, तसं काहीच नाही केला. नाही, तसं काहीच नाही केला. नाही डर, काय पण होते चालेल.
पण मुलगा पाहिजे का मुलगी चालेल ना, ठीक. आणि घरातल्यांचं काय, आई वडिलांचं काहीच नाही ना, मग ठीक आहे चला.
नाही, घरातले असं काही नाही, काहीच नाही.
इथं ज्याची ओढ भरणीला आपण बघतो की अशी प्रथा आहे, आई आणि इथं बाबा. हा
या हातोरी कुठलं ठेवायचं महाराज ते करा.
घ्या चला, कोणत्या डोक्यावर मारायचा?
दोघा एक करा, हात लावा ना, एक ठेवा एक खाली.
हा पहिला डिसाईड करा, डायरेक्ट या नको करू. दोघंही हात पकडा चला.
एक मिनिट, एक मिनिट, ठेव खाली.
नाही नाही, पहिले इकडे बघा फोटोग्राफर तो.
कुठला फोरायचा आहे त्याच्या खाली हातोरी ठेव, नंतर फोर.
हा अरे बोल. 10 20 30 40 50 60 70 80 90 100. आता नंबर घ्या.
कुठल्या ठेव, हातोरी ठेव खाली.
पहिला हातोडी ठेवा, फोटोग्राफरची इच्छा फोटो काढायचा.
ओके, इथे समोर बघा. ठेवा ठेवा ठेवा, त्याच्या हातावर ठेवा. एक मिनिट इथे हा. अक्षय इथे. आता फोरा.
टाळ्या, डायरेक्ट टाळ्या.
कुठचं बोलू
कुठलाही बोला, तुमची इच्छा, तुमची इच्छा. चला, काय बर्फी. बर्फी म्हणजे ताई काय नाही, म्हणजे असं काय असतं बर्फी पेढा आपण नाही, पण आपण बोलतो ना मन काय असतं ते बर्फी आणि पोरगा पोरगी असं फॅशन असते ना.
बरोबर तू.
ठीक आहे, बर्फी आणि पेढा, त्याच्यामधून बर्फी आलेली आहे. ते असू दे, आपण असतं प्रथा सातव्या महिन्यात आपण जी करतो.
ओके डन. जा हाऊस पोराची हाऊस करा.
आणि काय आलेलं ताई तुला मग?
कुठे गेला?
बर्फी म्हणजे मुलगा,
बर्फी म्हणजे मुलगी.
बर्फी म्हणजे मुलगी आणि पेढा म्हणजे मुलगा. ठीक आहे, चला इथं आईस आहे, इथं बापूस आहे. चलो.
हा का बा.
चला.
या दोघा, या दोघं लवकर या.
केक पण कापलेला आहे आणि भरवा भरवा, एकमेकांना भरवा.
चला बरोबर. बरोबर बरोबर बरोबर, एकदा एकदा एकदा.
चला, इथे केकवर बघा कसा बारीक बारीक पोरं झोपल्या, आरामान झोपल्या ते. चला, निघालेले आहेत. कोण हाल करत? बरोबर पुढे बस जा एकदम आरामात. इथे सर्व मंडळी निघालेले इथं आपली. आणि अक्षय शीट खेळ ढकल ती माग. चला, घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर पण काय प्रथा असते बघूया. पण इथे जीव चालले हिचा फोटो काढून आहे बघा ना, ती फोटोग्राफर बघा ना रे दिशा. हा हो, जे बाबा जे पोच दे. नवऱ्याला बी दिला काटाला, फोटो काढा, आओ फोटो काढा. हा नवरा नाही का लाज होता बाबा, लास्तान रे लास्तान. हो.
खाली राहू कमी.
चला.
बाय थांब इकडे वा.
निशाणा तुझा कसं चाललंय मायरा? ए मायरा, मायरा, ए मायराचं लक्ष नाही, असू द्या.
अशी काय प्रथा असतं, शिकून घ्या ज्यांना ज्यांना शिकायचं सर पोरीनो. मायरा इकडे. काय हा? पाय धुवा जरा, पाय धुवा पटापट. बरोबर आहे. आहोचा फोन आले. आहो कोमल, आहोंचा फोन आलेला इथं. आहो कोमलच्या आहोंचा. शिवा बाबा बाबा ए अग ग ग ग ग ग. छान.
चल मावशी बोलू, चल. ती बघतो धनुष्य.
चला या.
तुमच्या गाडीमध्ये त्या पिशव्या.
थांब, तशीच थांब.